Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकाल अशी मी अपेक्षा करते, कारण आपल्या आयुष्यामध्ये स्वामी संदेश ऐकणं खूप गरजेचं आहे. कारण हे कलियुग आहे आणि ह्या कलियुगामध्ये चांगल्या गोष्टींपेक्षा वाईट गोष्टींचा प्रसार खूप जास्त आणि झपाट्याने होत आहे आणि आपल्या संपूर्ण जीवनावर त्याचा कुठेतरी वाईट परिणामही होताना आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे काही चांगले विचार जर आपल्या कानावर पडले आणि त्यातली त्यात जर स्वामींचा संदेश असतील तर नक्कीच आपलं आयुष्य हे सोन्यासारखं झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला आजचा स्वामी संदेश काय आहे ते जाणून घेऊया. स्वामी सांगतात, अरे तुझ्यासमोर आमचा हा फोटो आला, हा केवळ योगायोग नसून आम्ही जाणून बुजून घडवून आणलेला हा एक डाव आहे जो तुला जिंकायचा आहे. हा एक डाव आहे जो तुला जिंकायचा आहे. अरे मला उगम नव्हता, मला अंत नाही. हा त्रैलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही. मला उगम नव्हता, मला अंत नाही. हा त्रैलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही. माझं स्मरण करा देहभान विसरून, माझं स्मरण करा देहभान विसरून, मग मी हळूवार येईल मागून आणि कानात जाईल सांगून, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिऊ नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून बघ. आणि समजा तू लढूनही हारला तर अजून एक शब्द आहे स्वामी. तू फक्त एकदा आर्ततेने हाक मारून बघ. नशिबाचे फासे बदलून तुला हवं ते नाही मिळालं तर मग बघ. अरे आत्म्याचा आवाज परमात्म्यापर्यंत घेऊन जाणारा संदेशवाहक म्हणजे तुझी प्रार्थना, तू केलेलं आमचं नामस्मरण. आणि जो अंतकरणापासून आमचं नाम घेतो आणि आमच्यासाठी प्रार्थना करतो असा भक्त सदैव आमच्याजवळ असतो, असा भक्त सदैव आमच्याजवळ असतो. त्याने घेतलेलं नाम, त्याने केलेली प्रार्थना आमच्याकडे आपोआप पोहोचते. अरे बंधन नाही आमच्या नामाला, बंधन नाही आमच्या नामाला, अंत नाही आमच्या कृपेला, अंत नाही आमच्या कृपेला. कुठेही कसेही आणि कोणीही घ्यावे आमचे नाम, कुठेही कसेही आणि कोणीही घ्यावे आमचे नाम, मग उपस्थित असतो आम्ही आमच्या भक्तांच्या कायमच पाठीशी ठाम, आमच्या भक्तांच्या कायमच पाठीशी ठाम. आमचं नाम घ्यायला सोवळं ओवळं पाळण्याची गरज नाही, फक्त आमचं नाम हे मनापासून घ्यायला हवं.
श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र. आणि जो आमचा हा षडाक्षरी मंत्र दिवस रात्र जपतो त्याच्या पाठीशी आम्ही ठाम उभे राहतो. अरे, आयुष्य तुला रोज नवीन वाटेवर आणून ठेवणार आहे. रोज नवीन प्रश्न तुझ्या आयुष्यात निर्माण होणार आहे आणि रोज नवीन उत्तर देखील तुला त्या प्रश्नांसोबत मिळणार आहे. जसं रोज सूर्य उगवतो तसा मावळतो आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी तो उगवतो. तो मावळण्याच्या भीतीने उगवणं थांबत नाही. हे चक्र असंच चालू राहतं. त्या रात्रंदिवसाचा खेळ असाच चालू राहतो. तसंच तुझं आयुष्य आहे. तुझ्या आयुष्याचा खेळ देखील असाच आहे. सुखाचा दिवस पाहण्यासाठी तुला दुःखाची रात्र देखील संयमाने घालवावी लागणार. तू असं म्हणू नकोस की उद्या मला पुन्हा दुःख मिळेल म्हणून मी उद्याचा दिवस पाहणार नाही. असं जर तू म्हणत असशील तर तू याच ठिकाणी संपला आहे. तू फक्त एवढंच म्हण, आज दुःख आहे तर उद्या माझ्या आयुष्यामध्ये या सूर्यासोबत सुख देखील माझ्यापर्यंत चालत येणार आहे. अरे, हा आत्मविश्वास जर तुझ्यामध्ये असेल तर नक्कीच तुझ्या पाठीशी आम्ही सदैव उभे राहणार आहोत. आणि वाट्यावर जर दुःख येत असेल तर त्या दुःखाला देखील तुला संयमाने घालवावं लागेल. म्हणूनच तुझ्यामधला संयम तू सुटू देऊ नकोस. वाईट परिस्थितीतही तू दाखवलेला आमच्यावरचा विश्वास, तुझ्या सेवेतलं सातत्य आणि मुठीत धरून ठेवलेला संयम या गोष्टी तू जेव्हा धरून ठेवतोस तेव्हा खऱ्या अर्थाने तू एक माणूस म्हणून परिपक्व होत असतोस. अरे, अशी तुझी वागणूक तू ठेवतोस तेव्हाच तर तू खऱ्या अर्थाने परिपक्व होतो. म्हणून जे वाट्याला येतं त्याला कुणालाही जबाबदार धरू नकोस. तुझं कर्म म्हणून सोडून द्यायला शिक आणि नीतिमत्ता तू सदैव साफ ठेव. अरे, तुझा न्याय आमच्या दरबारात होईल. तू स्वतःला जितकं ओळखत नाही त्याही पेक्षा जास्त आम्ही तुला ओळखतो. जीवनाच्या शर्यतीत कोणाला हरवण्यासाठी नाही तर स्वतःला जिंकवण्यासाठी प्रयत्न कर. कारण कोणी तुझं वाईट करत असेल तर हे त्याचे कर्म आहे, पण तू मात्र कुणाचे वाईट करत नाही ना, हा तुझा धर्म आहे. आणि जो सत्याच्या आणि धर्माच्या वाटेवर चालतो त्याला हा स्वामी नेहमीच जपतो, त्याला हा स्वामी नेहमीच जपतो. म्हणून तुझ्या आयुष्यामध्ये जर काही अडथळे आले, काही चढ उतार आले तर इतरांकडे बोट दाखवण्यापेक्षा तू असं म्हण की कदाचित माझंच हे वाईट कर्म आहे आणि त्याचीच फळं मी भोगत आहे. आणि अशा पद्धतीने तू त्याच्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न कर. कारण दुसऱ्यांकडे बोट दाखवण्यापेक्षा तू स्वतः प्रयत्न केले तरच ती परिस्थिती तू बदलवू शकतो. आणि म्हणूनच तू फक्त प्रयत्न कर. आणि अशातही तुझ्या प्रयत्नांसोबत जर तू आमचं नाम घेत आहे तर तुला काळजी कशाची रे? जो आमचं नाम घेतो आणि प्रयत्न सातत्याने करतो त्याची साथ आम्ही कधीही सोडत नाही. त्याचा हात आम्ही सदैव आमच्या हातामध्ये घट्ट पकडून ठेवतो.
एक गोष्ट कायम लक्षात ठेव, लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व फार थोड्या काळासाठी, अगदी क्षणभरासाठीच निर्माण होत असतं. लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व फार थोड्या काळासाठी, अगदी क्षणभरासाठीच निर्माण होत असतं. पण आमच्या दरबारात जर तुला आयुष्यभर राज्य करायचं असेल तर आमच्या दरबारात आयुष्यभर राज्य करण्यासाठी तुझ्या मनाचा मोठेपणा आणि नीतिमत्ता साफ असावी लागते. तुझ्या मनाचा मोठेपणा आणि नीतिमत्ता साफ असावी लागते. आणि जर तू अशा प्रकारे वागत असशील आणि तुझी वागणूक अशा प्रकारची असेल तर आम्ही तुला सदैव एकच सांगू, तू डगमगू नकोस, तू घाबरू नकोस, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल अशी मी आशा करते. बघा, आजच्या स्वामी संदेशमध्ये आपल्याला एकच बघायला मिळालेलं आहे की हे आयुष्य आहे. जसं सूर्य रोज उगवतो आणि रोज मावळतो, तसंच आपल्या आयुष्यामध्ये सुखापाठीमागे दुःख आणि दुःखाच्या नंतर सुख हे येणारच आहे. फक्त त्या गोष्टींना आपल्याला सामोरं जायचं आहे. सुख आलं म्हणून फक्त सुखामध्ये रममाण न होता कदाचित दुःखही वाट्याला येऊ शकतं असा विचार करून त्या दुःखाला सामोरं कसं जायचं याची देखील तयारी आपल्याला ठेवावी लागते. आणि हो, जर आयुष्यामध्ये दुःख आलं तर त्या दुःखाला कवटाळून बसण्यापेक्षा असाही विचार करावा लागतो की हा दुःखाचा क्षण आहे आणि हा देखील जाण्यासाठीच आलेला आहे, कारण हा काळ कधीच एका ठिकाणी थांबत नाही. आणि म्हणून जो थांबला तो संपला असं म्हटलं जातं, अगदी बरोबर आहे. सुख असू द्या किंवा दुःख असू द्या, त्या ठिकाणी तुम्ही थांबून राहू नका, तर पुढे चालण्याचा प्रयत्न करा. कुठलीही परिस्थिती समोर येऊ द्या, पण त्या परिस्थितीमध्ये स्वतःजवळ संयम बाळगा. ही ही वेळ देखील निघून जाईल असं म्हणायला शिका आणि स्वामींना हाक द्या, स्वामींचा हात धरण्याचा प्रयत्न करा. आणि स्वामींचा हात आपल्याला धरायचा असेल, स्वामींचे आशीर्वाद आपल्या पाठीशी राहावे असं जर आपल्याला वाटत असेल तर स्वामींच्या भक्तीमध्ये लीन होणं याशिवाय दुसरा पर्याय नाही. स्वामींच्या भक्तीसाठी स्वामी म्हणत नाही की तू दिवस दिवस माझ्यासमोर बसून राहा. स्वामी फक्त एवढं म्हणतात की तू माझं नामस्मरण कर, तू माझी आठवण काढ, एवढीच आपल्या स्वामींची आपल्याकडून अपेक्षा आहे. तर स्वामींची ही जी अपेक्षा आहे ती प्रत्येक स्वामी भक्त पूर्ण करेल अशी मला खात्री आहे. तर पटकन कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला हे देखील कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्यासोबतच आपले स्वामी संदेश जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.